नमस्कार श्रोते हो, पत्रिकेतील काही ग्रह बाधक झाल्यामुळे आपल्याला आयुष्यात खूप अडचणी येतात व काय करावे समजत नाही. कोणता ग्रह आपल्यावर रुष्ट झालेला आहे व त्यासाठी काय उपाय केला पाहिजे हे सांगणारा व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. या व्हिडिओमध्ये मी आपणाला काही ग्रह बाधक झाल्यानंतर आयुष्यात काय परिणाम होतात व तसे होऊ नये म्हणून काय उपाय करायचे हे दोन्हीही आज तुमच्यासमोर मी मांडणार आहे. पहिला ग्रह पाहू, सूर्य. पत्रिकेतील सूर्य खराब झाल्यावर आपल्या चेहऱ्यावरील तेज नाहीसे होते, आळस जास्त वाढतो, आपण कायम थकलेल्या दिसतो, छोट्या छोट्या गोष्टींनी हृदयाची धडधड वाढायला लागते, खूप घाबरल्यासारखे होते. हे लक्षण असल्यास समजून जावे की आपल्या पत्रिकेतील सूर्य खराब आहे. आता यावर उपाय म्हणजे तुम्ही वडिलांचा चुकूनही अपमान करू नका, उशिरा उठू नका, स्वतःचे सतत गुणगान करण्याची सवय बंद करा व ओम ह्रीम सूर्याय नमः म्हणत उगवत्या सूर्याला रोज अर्घ्य द्या व लाल फूल वाहा. यामुळे पत्रिकेतील खराब सूर्य चांगले फळ द्यायला सुरुवात करेल. दुसरा ग्रह चंद्र. चंद्र जेव्हा पत्रिकेत खराब होतो तेव्हा मनुष्य सतत निराश असतो, छोट्या छोट्या गोष्टींनी सारखे रडू येते. अशा व्यक्तींना अंधाराची खूप भीती वाटते. पौर्णिमा व अमावस्या जवळ आली की या लोकांचा मानसिक तणाव खूप वाढतो. कोणत्याही कामात त्यांचे मन लागत नाही. त्यांना सतत सर्दी व अंगदुखीचा आजार असतो. चंद्र कशामुळे खराब होतो ते आता आपण पाहूया. जी माणसे सतत स्वतःच्या आईचा अनादर करतात, अपमान करतात, त्यांच्या पत्रिकेतील चंद्र खराब होतो. तसेच जी माणसे सतत पाण्याची नासाडी करतात, पाणी खूप वाया घालवतात, ती स्वतःच्या पत्रिकेतील चंद्र खराब करत असतात. त्यासाठी आईचा मान ठेवा, तिला वरचेवर काहीतरी भेटवस्तू देत राहा. तसेच पाण्याचा दुरुपयोग करू नका, पाणी वाया घालवू नका. यामुळे पत्रिकेतील खराब चंद्र तुम्हाला शुभ फळे द्यायला सुरुवात करेल. तिसरा ग्रह मंगळ. ज्यांच्या पत्रिकेतील मंगळ बिघडलेला असतो त्यांना डोळ्याचे दुखणे हमखास चालू होते, पाय टाचा दुखायला लागतात, टायफॉइड, कावीळ यासारखे आजार होतात. ही माणसे खूप किंचाळून बोलत असतात, सतत दुसऱ्यावर तोंड टाकत असतात. यामुळे त्यांच्या पत्रिकेतील मंगळ अजूनच खराब होत राहतो. त्यासाठी या लोकांनी गाईला हिरवा चारा तसेच मसूर डाळ व गूळ खाऊ घालावा. लाल रंगाचा कपडा सतत स्वतःजवळ ठेवावा. मारुती भीमरूपी स्तोत्र म्हणावे, मारुतीचे नित्य दर्शन घ्यावे व मारुतीला शेंदूर व्हावा. चौथा, ज्यांच्या पत्रिकेत बुध हा ग्रह खराब असतो त्या व्यक्तींना वाणीदोष नक्कीच असतो. अशी माणसे अडखळत बोलतात, उच्चार अशुद्ध असतात, शेजाऱ्यांशी भांडण करतात, कधी कधी बुद्धी भ्रमित झाल्यासारखे काही वेळेला वागतात. अशा लोकांनी रात्री भिजत घातलेले मूग जनावरांना खाऊ घाला, मांसाहार करू नका, तसेच तांब्याच्या शिक्क्याचे नाणे गळ्यात घाला. ज्यांच्या पत्रिकेत गुरु ग्रह खराब असतो त्यांना कारण नसताना अपयश येते. दुसऱ्याचा दोष, दुसऱ्याची चूक स्वतःच्या माथ्यावर घेऊन अपमानित व्हावे लागते. अशा लोकांना श्वसनाचे विकार असतात. अशा लोकांच्या घरातून धन चोरीला जाते. या लोकांना प्रेमात अपयश येते, वाईट स्वप्ने पडतात व शुभ कार्य करायला गेले की त्यात अडथळे येतात. अशा वेळेस अशा लोकांनी तुमच्या वरिष्ठ लोकांचा, शिक्षकांचा, गुरूंचा कधीही अनादर करू नये. दररोज स्नान झाल्यानंतर केशर टिळा लावावा. गळ्यात नेहमी चांदीची चेन घालावी. तसेच दररोज कोणत्या तरी मंदिरात साफसफाईची सेवा करावी. एका पिवळ्या फडक्यात चणा डाळ बांधून ते विष्णू मंदिरात दान करावे. सहावा, ज्यांच्या पत्रिकेतील शुक्र खराब झालेला असतो त्यांना त्वचारोग किंवा गुप्तरोग हमखास होतो. अशा पुरुषांच्या मनात परस्त्रीची अभिलाषा उत्पन्न होते. अशा व्यक्ती कर्जबाजारी असतात. यांच्या अतिकष्टाचे चीज होत नाही, त्याचा फायदा त्यांना आयुष्यात मिळत नाही. अशा लोकांनी आपल्या आयुष्यातील जोडीदाराला कधीही अपमानित करू नये व त्याची फसवणूक करू नये. गाय व आई या दोन्हीची नेहमी सेवा करावी. गोशाळेत हिरवा चारा खरेदीसाठी पैसे दान करावेत. आईला भेटवस्तू द्यावेत. कोणत्याही स्त्रीचा कधीही अपमान करू नये. सातवा, पत्रिकेतील जेव्हा शनी खराब असतो त्यावेळेस माणसाची नोकरी जाते, समाजात अपमान होतो. अचानक अशी व्यक्ती खूप मोठ्या आजाराला बळी पडते. परिवारामध्ये अकाली मृत्यू कोणाचा तरी होतो. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी वाद होतात व आयुष्यातील प्रत्येक काम उशिरा होते. शनी हा ग्रह अतिशय क्रूर आहे. असा ग्रह पत्रिकेत खराब होऊ नये म्हणून आपल्या घरातील नोकरांना तसेच कामाच्या ठिकाणातील कनिष्ठ व्यक्तींना सतत खुश ठेवा. त्यांचा अपमान करू नका. त्यांच्या कामाचा आदर करा. त्यांना भेटवस्तू द्या. तसेच दारू पिऊ नका. माकडांना चणे खायला घाला. शनिवारी सुनसान जागेत जमिनीत काजळाची डबी गाडा. शनिवारी 10 अंधांना जेवण द्या. वडाच्या झाडाला दूध अर्पण करा व गणपतीचे नित्य दर्शन घ्या. आठवा, पत्रिकेतील राहू ग्रह खराब होतो तेव्हा माणसाला निद्रानाशाचा विकार जडतो. झोपच येत नाही. मनुष्याचा स्वभाव खूप आळशी बनतो. वारंवार सापांची स्वप्ने पडतात. परिवारात वादविवाद होतात. अशा वेळेस घरातील विजेचा अपव्यय टाळा. विनाकारण लाईट व्यर्थ घालवू नका. कोणाच्याही कधीही द्वेष करू नका. चांदीची भरीव गोळी सतत जवळ ठेवा. सासरच्या लोकांना लाईटची वस्तू कधीही भेट देऊ नका. नववा, पत्रिकेतील केतू खराब होतो त्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा खूप भरभराटीला आलेला व्यवसाय अचानक त्या व्यवसायात त्या व्यक्तीला तोटा सहन करावा लागतो. मनुष्य कर्जबाजारी होतो. अशा माणसाचे व्यवसायाच्या ठिकाणी आग लागते. आगीमुळे दुकानाचे खूप नुकसान होते. अशा वेळेस अशा व्यक्तींनी समाजात वागताना नेहमी जपून वागावे. केशर आणि चंदनाचा टिळा दररोज लावावा.
4 दिवस 7 केळी वाहत्या पाण्यात सलग सोडावीत. तसेच काळे व पांढरे तीळ वाहत्या पाण्यात प्रवाहित करावेत. वरील लक्षणांचा अभ्यास करून व त्याप्रमाणे उपाय केल्याने तुम्हाला आयुष्यात नक्कीच सुख, समाधान व शांती लाभेल अशी आशा मी करते. तसेच अशाच प्रकारचे अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, जीवनात येणाऱ्या अडीअडचणीवरील उपाय व तोडगे ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.